yawal तालुक्यातील नावरे या गावातील सेवानिवृत्त वायरमन कैलासवासी पांडुरंग फुला पाटील यांचे लहान चिरंजीव जितेंद्र पांडुरंग पाटील हे सैन्य दलात होते. सैन्य दलातून निवृत्ती झाल्यानंतर त्यांचा दिनांक तेवीस march दोन हजार पंचवीस रोजी हृदयविकाराने मृत्यू झाला. त्यांच्यावर दिनांक चोवीस march रोजी नावरे या गावात शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आला आहे. मयत जितेंद्र पांडुरंग पाटील यांनी सैन्य दलात सेवा दिल्यानंतर ते सेवानिवृत्त झाले होते आणि सेवानिवृत्तीनंतर त्यांचा असा दुःखद मृत्यू झाला. तेव्हा त्यांच्यावर दशक्रिया विधी दिनांक एक एप्रिल रोजी नावरे या गावात केला जाणार आहे. तर गंधमुक्तीचा कार्यक्रम चार एप्रिल रोजी शुक्रवारी नावरे येथील राहत्या घरात दहा वाजता केला जाणार आहे, अशी माहिती त्यांचे बंधू नितीन पांडुरंग पाटील यांनी दिली आहे. दरम्यान मयत जितेंद्र पांडुरंग पाटील यांच्या पश्चात त्यांचे बंधू नितीन पांडुरंग पाटील, शिवाजी आजबराव पाटील, राज जितेंद्र पाटील, तन्मय नितीन पाटील, मयूर जितेंद्र पाटील आणि शोकाकुल पाटील परिवार आहे.